असणार आहे. मंचावरती उपस्थित सर्वच आलेल्या पदाधिकाऱ्यांचं मी मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो.
पाच शिंदे सातारा आणि सोहेब अली काजी.
वेंकी यादव मुंबई उपशो नखाते पिंपरी चिंचवड लाल कास्टूम करण कदम. चालू कुस्ती संपल्यानंतर एक कुस्ती होणार आहे. चालू कुस्ती संपल्यानंतर
मुंबई खोडपे सोलापूर शहर आणि संपलेल्या कुस्तीमध्ये
कास्टम पहिला पुकार, निळा कास्टम पहिला पुकार.
पुणे शहर लाल कास्टूम, फत्ता सौदागर मुंबई निळ कास्टूम. सुंदर लहान डावाची पकड घेण्याचा प्रयत्न.
सुशांत अनिल पाटील कुस्तीला प्रारंभ. पंचावन्न किलो वजन गटाचे सर्व स्पर्धक ताबडतोब तयार राहायचंय. मॅट नंबर एक वरती पंचावन्न किलो वजन गटाच्या कुस्त्या सर्व होणार आहे. आणि विशाल दाभाडे लाल कास्टमध्ये तयार राहायचंय. आदर्श पिंजारे निळा कास्टव, कुणाल गाडवे लाल कास्टव, साजन पावसे निळा कास्टव आणि चैतन बळगजे सातारा निळा कास्टव. पंचावन्न किलो वजन गटाचे सर्व पैलवान तयार राहायचंय.
आपण फैजान सौदागर मुंबई उपनगर निळा कास्टूम, मोहम्मद रोडे मुंबई लाल, ऋषिकेश पाटील कोल्हापूर निळा, अक्षय जाधव, सागर जाधव मुंबई, शनी वाडेकर धुळे, योगेश शिंदे पुणे.
हा आयडेंटिटी प्रूफ मुळे सर पंचावन्न किलो वजन गटाचे स्पर्धक नोंद घ्या. दुसरा राऊंड दुसरी फेरी चालू झालेली आहे. आयडी प्रूफ ओळखपत्र कोणी आणू नका इथं. लाल कास्टमध्ये तयार व्हायचे नाशिक, साजन पावसे रायगड निळा कास्टव. निळा कास्टव परिधान केलेला आदर्श पिंजारे हे पैलवान विजय झालेले आहेत. अभिनंदन.
कुस्तीमध्ये लाल कास्टूम मुंबई कोल्हापूर, सागर जाधव मुंबई, सनी वाडेकर धुळे तयार राहा पुढच्या कुस्तीला.
कुणाल गाडवे,
योगेश शिंदे आणि श्रीकांत तरंगे तयार राहा.
प्रवीण प्रवीण दसपोते निळा कास्टमध्ये चालू तयार राहायचे. चालू कुस्तीनंतर आपली कुस्ती होणार आहे.
मुंबई आणि सनी वाडेकर धुळे तयार राहा. त्यानंतर श्रीकांत योगेश
सत्याऐंशी किलो वजन गटामध्ये ज्या स्पर्धक पैलवानाने भाग घेतलेला आहे, काल एक क्षेत्रामध्ये आपल्या पहिल्या फेरीला प्रारंभ झालेला आहे. सर्वच पैलवान पहिला दुसरा पुकार दिलेला आहे. तयारी करून आपण मॅच जवळ उपस्थित राहा.
निळा कास्टोम, योगेश शिंदे पुणे, श्रीकांत बाळू सपाटे सोलापूर, रोहित शिंदे सांगली, शहाजी फले उस्मानाबाद तयार राहा. सत्याऐंशीचे सर्व खेळाडू.
निळा कास्टोम. आणि पुढची कुस्ती लागते प्रवीण दासपुते औरंगाबाद शहर लाल कास्टोम, खंडोबाने उस्मानाबाद निळा कास्टोम. कुस्तीला प्रारंभ होतोय. आखाडा पंच म्हणून सतीश कदम, आखाडा प्रमुख रोहिदास आंबले सर, जज वामन गाते सर, वेळ अधिकारी.
संपलेल्या कुस्तीमध्ये निळा का
ज्ञानेश्वर करे हा
पंचावन्न किलो वजन गाठ,
शर्विल दरेअर्क
ज्यांची नावं
शर्विल चंद्रपूर लाल कास्टुमन अमोल मुंडे बीड. चला पैलवान. विजय गोरड सोलापूर जिल्हा लाल.
संपलेल्या
आणि आता झालेल्या कुस्तीमध्ये लाल कास्टम गुलाब फारुख अकोला निळ कास्टम लगेचच कुस्ती होणार.
पहिला पुकार अक्षय वाघोडे अहमदनगर.
कुस्तीमध्ये अमोल मुंडे बीड विजयी. विजय चल विजय विजय गोरड सोलापूर जिल्हा, गुलाब फारुख अकोला जिल्हा आणि विराज रानवडे पुणे जिल्हा निळ कास्टम.
पंचावन्न किलोची पहिली कुस्ती तयार राहा. पंचावन्न किलो तयार राहा.
आणि आता झाले
पंचावन्न किलो वजन गट शहर लाल कास्टोम आणि विठ्ठल कांबळे कोल्हापूर सांगली लाल कास्टोम, अनिल पाटील कोल्हापूर जिल्हा निळा कास्टोम, विशाल दाभाडे पुणे जिल्हा लाल कास्टोम, आदर्श पिंजारे धुळे. पंचावन्न किलो वजन गटाचे पैलवान तयार राहायचे. एक कुस्ती संपल्यानंतर मॅच नंबर एक वरती
संपलेल्या कुस्तीमध्ये पाहूया निकाल. निळा कास्टोम मोहित पाटील रत्नागिरी विजयी.
पंचावन्न किलोचे खेळाडू या.
सुंदर हात गावाची पकड घेण्याचा प्रयत्न. कुस्ती पहा. कोल्हापूर जिल्हा विरुद्ध पुणे जिल्हा.
पंचावन्न किलो वजन गट सागर भोईर नागपूर शहर पहिला पुकार आणि विठ्ठल कांबळे.
सत्याऐंशी किलो वजन का विशाल माने बीड लाल कास्टोम आणि निळा कास्टोम. ही चालू कुस्ती संपल्या.
सुशांत सेजू सांगली लाल कास्टमध्ये तयार व्हायचे.
विजयी विशाल माने बीड, विशाल माने बीड जिल्हा लाल कास्टोम आणि आदित्य दांडेकर ठाणेचे निळ कास्टोम. वैभव झांबरे रायगड जिल्हा निळ कास्टोम. ब्याऐंशी किलो वजन का.
देतो की.
तानाजी
मोठा गेला तुझा.
रायगड जिल्हा गैरहजर असल्याने जयदीप जोशीलकर कोल्हापूर जिल्हा विजयी.
बाद आणि वैभव बारणे पिंपरी चिंचवड. चला
आणि कुस्ती लागते
गटाचे पैलवान आणि
संजय संजय फोटोग्राफर संजय.
मान्यवर आणि
तालीम संघाची धुरा अतिशय सुंदर आणि स्वच्छ अशी सांभाळ. हो, कास्टूम खालनच घालून या ना, वरती आल्यावर कुठं नाडे बांध कुठं काय कर असं करू नका. अनेक स्पर्धेत लढलेले तुम्ही आहात. प्रथमेश गायकर कल्याण पहिला
वजन गटातील सर्व खेळाडूंनी तयार व्हायचंय.
आणि प्रथमेश गायकर तिसऱ्या अंतिम पुकार गैरहजर असल्याने मुर्दाद खान जळगाव विजयी.
प्रतीक पाटील कल्याण रेड कास्टूम, योगेश पाटील कोल्हापूर शहर, वाघुळे अक्षय अहमदनगर, मोहिते मोहित पाटील.
अजिंक्य कुस्ती स्पर्धा आणि.